पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. उरण पोलिसांनी द्रोणागिरी येथून बांगलादेशींना अटक केली आहे. गामी कन्स्ट्रक्शनच्या बांधकाम साईटवर ते काम करत होते. त्यांच्याकडे भारतीय असल्याची बनावट कागदपत्रे मिळून आली आहेत. नवी मुंबई पोलिसांकडून बांगलादेशी विरोधात कारवाईचा धडाका सुरूच आहे. उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांच्या सूचनेवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खाडे यांचे पथक त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी सोमवारी द्रोणागिरी येथील गामी कन्स्ट्रक्शन मार्फत सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांची पडताळणी केली. यात सात जणांकडे भारतीय असल्याची बनावट कागदपत्रे मिळून आली आहेत. व्हिजिट रॉय, सुकुमार बिस्वास, पलाश तरफदार, जहांगीर हुसेन, अब्दुल लस्कर, सुब्रतो पाल, हन्नान खान अशी त्यांची नावे आहेत. सर्वजण मूळचे बांगलादेशचे असून घुसखोरी मार्गाने भारतात आल्यानंतर ते उरण परिसरात आश्रयाला होते. त्यांच्यावर उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.